ठेकेदाराच्या शंभर कोटींच्या घोटाळ्यात शैक्षणिक विभागाच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांची साथ, सीईओ वाघमारे लक्ष द्या हो या प्रकरणात. जिल्हा परिषद शाळा यांच्या पटसंख्येत वाढ होण्याकरिता शाळेतील मुलांची गळती कमी होणे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रीय स्तरावर शालेय पोषण आहार मिड डे मिल्क ही योजना एकोणवीसशे पंच्याण्णव साली अंमलात आणली. सुरुवातीला या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना धान्य, डाळी दिल्या जात असे, परंतु दोन हजार दोन पासून सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार शालेय विद्यार्थ्यांना अन्न पदार्थांऐवजी शिजवलेलं अन्न मुलांना देणं सक्तीचं झालं आहे. मुलांना किती अन्न मिळाले पाहिजे याचे निकष पुर पुनरावलोकन करून वारंवार बदलले जातात. दोन हजार चार साली तीनशे कॅलरी दिल्या जात होत्या. हे प्रमाण आता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना चारशे पन्नास कॅलरी व बारा ग्रॅम प्रोटीन व सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना सातशे कॅलरी व वीस ग्रॅम प्रोटीन असणारे शिजवलेले अन्न देणे व वर्षातील किमान दोनशे दिवस शिजवलेले अन्न देणे बंधनकारक आहे. ही योजना यशस्वीरित्या राबविण्याकरिता विविध जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेवर व अनुदानित शाळेवर ठेकेदारांमार्फत शासकीय तांदूळ व धान्य मालाचे वितरण केले जाते. आता या योजनेचे नामांकन प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना करण्यात आले आहे. याच योजनेअंतर्गत वाशिम जिल्ह्यामध्ये जगदंबा एंटरप्राइजेस यांच्यामार्फत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेचे शासकीय तांदूळ व धान्य मालाचा वाटप वाशिम जिल्ह्यातील प्रत्येक जिल्हा परिषद शाळा व अनुदानित शाळा स्तरावर केला जातो. ज्यामध्ये मंगरुळपीर येथे वास्तव्यास असणारे मुनीमजी यांनी जिल्हा परिषदच्या शैक्षणिक विभागात कंत्राटी पद्धतीने कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्याला हाताशी घेऊन शाळेवर जाणाऱ्या जगदंबा एंटरप्राइजेसच्या ओरिजिनल बिल पावत्यांची नकली पावती तयार करून हेराफेरी केली. तसेच शाळेचे हेडमास्तर यांच्या खोट्या शिक्क्या मारून शंभर कोटी रुपयांचे खोटे बिले काढून करोडो रुपयांची काळी माया गोळा केली असल्याचे पुरावे विकास दाभाडे यांच्याकडे असल्यामुळे सदर प्रकरणाची पूर्णपणे शहानिशा करून तक्रार निवारण दिनाच्या दिवशी दिनांक वीस जून रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय वैभव वाघमारे साहेब यांच्यासमोर सुनावणी आयोजित करण्यात आल्याची तक्रारकर्ते विकास दाभाडे यांनी सांगितले. यामध्ये मी एकटाच नव्हे तर माझ्यासोबत आणखी एक जण दोन हजार तेवीस चोवीसच्या शैक्षणिक सत्रात संबंधित ट्रान्सपोर्ट ठेकेदार आणि मुनीमजी यांनी घोटाळा केले असल्याचे पुरावे घेऊन या सुनावणी दरम्यान हजर असणार असे देखील त्यांनी विश्वसनीय सूत्रात सांगितले. सुनावणी दरम्यान सदर प्रकरणात जगदंबा एंटरप्राइजेसचे ठेकेदार मुनीमजी, ट्रान्सपोर्ट आणि जिल्हा परिषदच्या शैक्षणिक विभागातील कंत्राटी कर्मचारी दोषी आढळल्यास सदर प्रकरणात आणखी किती अधिकारी कर्मचारी यांनी या शंभर कोटी रुपयांच्या वाहत्या गंगेत हात धुतले याची चौकशी सीबीआय आणि ईडी मार्फत निश्चित होणार अशी देखील तक्रार यांनी सांगितले तक्रारदारांनी सांगितले. प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.